ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही ही लोक लढाई लोकशाहीची झालेली आणि आपल्या सर्वांची झाले की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात असत्यविरुद्ध बोलत असतात सत्य बोलत असतात त्यांना सतवलं जात दोन हजार चोवीसला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं की आमच्यात या म्हणजे भाजपात या किंवा मिंदी गटात या नाही तुम्हाला आत टाकू आपल्या सर्वांना माहिती आहे की ईडी एक एन डी एचा महत्त्वाचा घटक दल झालेला आहे डी असेल आय टी असेल सी बी आय असेल जे कोणी आणि मी सतत बोलत आलेलो आहे कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात असत्यविरुद्ध बोलत असतात सत्य बोलत असतात त्यांना सतवलं जातं आज राजकारण्यांवर ही वेळ आहे दोन हजार चोवीसला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल हे आजपासून तुम्ही ओळखून घ्या मुख्य गोष्ट हीच आहे आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतोय कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदी गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी पण सुरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी म्हणजे हा खरं न्याय आपल्या देशात चाललाय की पाकिस्तानमध्ये चाललाय पाकिस्तान मधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का हा प्रश्न विचारणं महत्त्वाचं झालं आहे अमोल कीर्तीला ना अमोल कीर्तीकर आहेत सुरज चव्हाण आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात पण जे मालक आहेत सु संजय माशेळकर ते मेंदे गटात मग त्यांना कोण विचारणार त्यांना ईडी विचारणार आहे की नाही अटक करणार आहे की नाही की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे आम्ही आता न्यायदेवतेकडे मा न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे नाही तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल ही एक गोष्ट झाली पण जसं सुरज चव्हाण आहेत रोहित पवार आहेत अमोल कीर्तीकर आहेत तसं किशोरीताईंना हैराण केलं जातं आहे तसं वायकरजींना हैराण केलं जातं आहे राजन साळीजींना हैराण केलं जातं आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं आहे की आमच्यात या म्हणजे भाजपात या किंवा मिंदीकाटात या नाही तुम्हाला आत टाकू ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये कारण परत ते सत्यासाठी सत्या सत्या लढत आहेत तिकडचे आपण पाहिलं असेल काही गुंडांनी एका पक्षातल्या त्यांच्यावर हल्ला केला तरी राहुल गांधींनी प्रत्युत्तर काय दिलं त्यांना फ्लाईंग किस दिली प्यार की दुकान मोहब्बत की दुकान आणि एका बाजूनी तुम्ही बघताय भीती निर्माण केली जाते नफरत निर्माण केली जाते मुख्यमंत्र्यांनी तिकडची अशी भूमिका घेणं हे धक्कादायक आहे आणि केंद्रातून त्यांना काही न सांगितलं जाणं म्हणजे खरं तर राहुल गांधी मला वाटतं झेड प्लस प्रोटेक्ट आहेत त्यांच्याबरोबर जर असं व्हायला लागलं तर देशात आपल्या कायदा सुव्यवस्था आहे की नाही खास करून आसाममध्ये आहे की नाही हा एक मोठा प्रश्न उपस्थित होत मला वाटतं प्रत्येक प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही ही लढाई लोकशाहीची झालेली आणि आपल्या सर्वांची झाली ज्यांना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे लोकशाहीत विश्वास आहे मी तुम्हाला सांगतो आहे की दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा जर सरकारे बसलं रोक्यावर तर आपली लोकशाही संपली निवडणुका होणार नाहीत